तर badlapur अत्याचाराविरोधात दहिसरमध्ये आता मनसेकडून बॅनर्स लावण्यात आलेत. बलात्कार करणाऱ्यांचे हातपाय छाटले पाहिजेत, लाडकी बहीण योजना आणली, सुरक्षित बहीण योजना कधी, असा सवाल या बॅनर्समधून उपस्थित करण्यात आलाय. मनसेनं हे बॅनर्स लावलेले आहेत, आपण त्या संदर्भात हे दृश्य पाहू शकतो. दहिसरमध्ये मनसेकडून ही बॅनरबाजी सध्या करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना नसली तरी चालेल, सुरक्षित बहीण योजना अंमलात आणा, अशी मागणी या बॅनर्सच्या माध्यमातून मनसेकडून करण्यात आली आहे.
काल badlapurमध्ये दोन अ, चिमुरड्यावर लैंगिक अत्याचार झाल्याने प्रकरण अ, badlapur पूर्णपणे तापला होता. आज मुंबईत देखील आता बॅनरबाजी सुरू झालेली आहे. मनसेकडून एक बॅनर लावण्यात आला आहे, ज्यामध्ये आपण पाहू शकतात बॅनरमध्ये अ, लाडकी बहीणचाही अ, द- दाखवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये बलात्कार करणाऱ्याचा हात पाय चाटून टाका असं अ, देखील राजसाहेबांच्या बॅनरमध्ये द- दाखवण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये योजनेचा राज्य आला आहे, कायद्यांचा कधी येणार असाही दाखवण्यात आलेला आहे. एकीकडे लाडकी बहीण योजना नसली तरी चालेल, सुरक्षित बहीण योजना अंमलात आणावा असंही अ, मनसेकडून आता दाखवण्यात येत आहे. आपण मी उभा आहे दहिसर या भागात. आता मनसे देखील आक्रमक झालेला आहे. अ, त्वरित त्या अ, नराधमावर कारवाई झाली नाही तर मनसे स्टाईल दाखवण्यात येईल येईल असंही मनसेतर्फे आता अ, सांगण्यात येत आहे. Camera person Surendra Shah, P Mallikarjun, Pudhari news, Mumbai.